तर भावांनो, अतिशय खतरनाक अशा आपण लोकेशनला आलोय. पाठीमागं बघा कसं एकदम समुद्र, एकच नंबर. <laughs> सिटीमध्ये सिक्स्टी सफिशियंट आहे स्पीड एकदम. अरे बाबा कसा घुसलो र इकडून तिकडून, खतरनाक घुसलो असा इकडून इकडून असा, आई शपथ. साला अंडरपॅन्ट घेऊन नाही आलो, नाही तर डायरेक्ट आंघोळच केली असते आता. म्हणजे आणले अंडरपॅन्ट एकच आहे. तर भावानो, ह्या बाईकवरती आपला पहिलाच मराठी व्लॉग, ह्या बाईकवरती काय आणि त्या बाईकवरती काय, आज हा आपला पहिला मराठी व्लॉग आहे. आता आपण गंगापूर रोडला आहे, बारा वाजलेले आहेत. बारा म्हणजे आपले बारा नाहीत, घड्याळाचे बारा वाजलेत. तर पोशावा इथं ना शंख शिंपले पण आहेत बरं काय, बघा. तो गाइज ये रहे हमारे एक बाइक और एक बाहर है, उसे बाहर ले जाना है. तो चलो, तो आज काली को लेके जाते हैं. तो गाइज वो रहे हमारे और ये यहाँ काली चिड़ी, तो आज इसको लेके चलते हैं. So let's go, enjoy करो. Hello guys, welcome back to another video. आणि सगळ्यांना मी सांगितलं होतं आपण राईडला जाणार आहोत संडेला, तर आपण निघालोय आता. इथं मी आडगावच्या ब्रिज खाली आहे, तुम्ही बघू शकता हा ब्रिज. तर चला राईड इथून सुरू करूया. आपली काळी चिडी बघून घ्या कशी आहे, मला सांगा कमेंट करून. आणि पहिलीच राईड होणार आहे या नव्या बाईकवरती. सांज हाय करो. <laughs> आणि आपल्याला हिंदी बोलायची सवय तर मध्ये मध्ये हिंदी येऊन जाते. तर मित्रांनो चला जास्त वेळ न घालवता, कारण खूप ऊन होतं. सरळ आता इथून आपण राईडला सुरुवात करूया. Let's go guys. तर गाईज आपण आपली बाईक घेतलेली आहे आणि निघालोय आता मस्तपैकी संडे राईडला. तसं मी काल स्टोरी पण टाकली होती, ज्याला कुणाला यायचं असेल तर त्याने डायरेक्ट सुला वायनरी यार्डला या. तर एक दोन जणांनी मेसेज केलेला, एक मित्र आहे त्याला आपण सिटी सेंटर मॉलला तिथून घेऊया आणि सोबत राईड करूया. त्याची इच्छा होती की मला दादा तुझ्यासोबत राईड करायची आहे. हिंदी बोलत होता स्पेशली, मला आता माहिती नाही. तो चला आपण इथून आता फ्लायओव्हरवर जाऊ द्वारका, द्वारकेला लावून डायरेक्ट सिटी सेंटर मॉल आणि तिथून आपलं सोमेश्वर, सोमेश्वर लावून डायरेक्ट सुला वायनरी यार्ड. तर भावांनो पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रांसोबत. चला जय आदिवासी, जय जोहार. आणि आपली काळी चिडी कशी वाटते मला सांगा. आज काय आपण हिला म्हणजे प्रथम जी पहिली सर्व्हिस आहे तोपर्यंत काय हिला काय जास्त पळवायचो नाही, एकदम आरामात पन्नास साठ पासष्ट. आर वन फायची मज्जाच वेगळी. आणि सांज पण आहे माझ्यासोबत, ही बघा सांज, सांजचं डोकं, तिची शेंडी बघा शेंडी. छान वाटतं बाईक चालवायला, एकदम मस्त आहे, कम्फर्टेबल.
ए उन्नीस बीस का फरक आहे फक्त. तुम्ही बघू शकता आता आर वन फाय आपली जी सिल्वर आहे याला फक्त हे कार्बन फायबरचा टच आहे, नाहीतर सेम फीचर वगैरे एवढे थिंग is same. तर भावानो, ह्या बाईकवरती आपला पहिलाच मराठी व्लॉग, ह्या बाईकवरती काय आणि त्या बाईकवरती काय, आज हा आपला पहिला मराठी व्लॉग आहे. अ, याच्या अगोदर मी एक व्लॉग केला होता, पण तो आपला होम व्लॉग होता, म्हणजे घरच्या घरी ते आपलं सेटअप वगैरे मी दाखवलं होता तुम्हाला, मोटो व्लॉगिंग सेटअप. तुमच्या खूप साऱ्या कमेंट्स यायच्या इंस्टाग्रामला, तर तो एक व्हिडिओ बनवला होता. आणि हा राईडचा पहिलाच आपला व्हिडिओ आहे. एकदम मस्तपैकी लाईक वगैरे मारून टाका, सपोर्ट करा चांगला. तर कसा वाटला मला सांगा तुम्हाला, आणि गोप्रोची क्वालिटी मला सांगा. आपला गोप्रो हिरो टेन आहे आज, कसा एकदम सुन्नाट सुन्नाट आहे द्वारका सर्कल, बघू शकता तुम्ही. हाच तो द्वारका सर्कल, नाशिककरांची सगळ्यात मोठी डोकेदुखी. आज एकदम शांत आहे. हां हां लहारे, म्हणजे तुला मी असं म्हणू सांज सुनील लहारे असं तुला आवाज देऊ? ओके, सांज नको सांगू. बरं ठीक आहे, मी तुला सांगतो सांज सुनील लहारे. ओके ठीक आहे. तर मित्रांनो, इथं आपण सिटी सेंटर मॉल जवळ आलोय. हे सिटी सेंटर मॉल तुम्ही बघू शकता. आता एंट्री इकडनं आहे सिटी सेंटरला. तर आपला मित्र बोलला होता का तू सिटी सेंटरला येऊन थांब, तर आपण आता इथं थांबूया सावली आणि त्याला कॉल करूया. मित्र आलेत आपले, दोघं जण आहेत ते, आणि चाललोय आपण. तुम मोबाईल पे करते हो क्या? ठीक है ठीक है, कोई बात.
अभी तो स्टार्टिंग है ना वो कैमरा लेने का उतना बजट भी नहीं अपना।
हाँ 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 हाँ, ए धीरे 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 कर लेना.
थोड़ी थोड़ी करके जमा हो जाए।
हाँ हाँ हाँ,
आप डेली करते हो? डेली करते हो आप?
नहीं नहीं, संडे को ही जाता हूँ मैं.
अच्छा, हाँ, मेरा भी वैसा ही सेम ही है, मैं भी जॉब पे जाता हूँ ना।
हाँ हाँ हाँ,
संडे को जॉब।
नहीं मैं जॉब भी करता हूँ ना इसीलिए. हाँ, अ, ते मला म्हणत होते हा त्यांचा पहिला motovlog आहे. त्यांना त्यांचा मी चॅनलची लिंक तुम्हाला देतो, त्यांना विचारतो मी चॅनल कुठला आहे त्यांचा, तर जाऊन त्यांना पण सबस्क्राईब करा, मस्तपैकी प्रेम द्या आपलं भरभरून. हा बोल बेटा. हो, आता आपण गंगापूर रोडला आहे बेटा. हो, तर त्यांचा पण नवीन चॅनल आहे, तर त्यांना तुम्ही फुल इज्जत द्या, चांगलं प्रेम द्या भरभरून, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, त्यांना पण सपोर्ट करा. सिरीन मिडोज इथून ह्या साईडला जर आपण गेलो सिरीन मिडोज, मोठे मोठे बिल्डिंग्स वगैरे आहेत इकडे सिरीन मिडोजला नाशिकमधला.
आणि हे आहे बॉबीज हॉटेल, जे तुम्हाला मी मागच्या व्लॉगमध्ये सांगितलं होतं, बॉबीज हॉटेल. बॉबीज हॉटेलची पार्किंग आणि हा एरिया पण खूप डेव्हलप झाला आहे आता. मोठ्या मोठ्या बिल्डिंग तुम्ही बघू शकता इथं. सोमेश्वर मंदिरा पोहोचे, यहाँ पाँच पाँच रुपया पर बाइक का लेते हैं. सो let's go, enjoy करो. यहाँ तक वीडियो देखा है तो एक लाइक करके जाना. उनका भी मैं चैनल का नाम पूछता हूँ और उनको भी प्यार करना है ना. तो हेलमेट वगैरह साथ में लेके जाएंगे, उन्होंने बोला. यू चलो बाइक को यहाँ पार कर लेते हैं और सीधा निकल लेते हैं. तो गाइस बड़े असे दर्शन वगैरे करले आहे सोमेश्वर आणि आता आम्ही इथून निघालो मस्तपैकी छान. आणि आपल्याला एक परत रायडर सोबत घ्यायचा आहे. तो पोशावा आता डायरेक्ट आम्ही समुद्रातच आलो इकडं. आयुष्यभर इथं मसनवटी का काय आहे रे, मसनवटी वाटत आहे. खतरनाक लोकेशन आहे. हो मग बोट आहे, बोटीत बस मस्तपैकी मजा कर. हा गाडी डायरेक्ट आता खाली घेऊन जाऊ आपण पाण्यात. बोटीच्या वाणी तरते नाही गाडी. मग जायचं ना आता आपण. पण हा भारी स्पॉट आहे बरं का.
एक नंबर स्पॉट एवढा एवढा भारी स्पॉट तुला ना ते बॅकवॉटरला पण भेटणार नाही.
आई शपथ, खतरनाक खतरनाक खतरनाक. तर भावांनो अतिशय खतरनाक अशा आपण लोकेशनला आलोय. पाठीमागं बघा कसं एकदम समुद्र, एकच नंबर. <laughs> आयुष्यभर इथं बोटिंग बिटिंग तुम्ही बघू शकता, एक नंबर काय लोकेशन आहे बघा. आणि आता वाजतायत सकाळचे पावणे दहा आणि हेच जर आपण संध्याकाळी आलो असतो ना, आईच्या गावात कटकट. सांज कसं वाटलं? हा हा मजा आली. अरे वा, बघा काय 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 सुपर सुपर खतरनाक अशा लोकेशनला आलोय आज आपण. बघू शकता तुम्ही पाठीमागं कसं आहे मस्तपैकी. साला अंडरपॅन्ट घेऊन नाही आलो, नाही तर डायरेक्ट आंघोळच केली असते आता. म्हणजे आणले अंडरपॅन्ट एकच आहे. हे बघा आपल्या बाईक वगैरे तिकडे आहेत. आणि गाईज आपल्या सोबत आलेत रायडर आहेत, म्हणजे ते फ्रेंड झालेत आपले इंस्टाग्रामला, त्यांनी मेसेज वगैरे केला होता तर ते आले. तुम्ही बघू शकता इथं ही त्यांची बाईक आहे व्ही थ्री. हे ते दादा आहेत, हे त्यांच्या माग आहे.
Hello guys.
आणि इथं आपली ही ब्लॅकबेरी.
कसं आहे लोकेशन? हा खतरनाक. तर तुम्ही पण मला डी एम करा, मी तुम्हाला हे लोकेशन वगैरे सांगून देतो कुठे तुम्हाला यायचं ते. आपण एक्झॅक्टली सुला वायनरी वगैरे आहे ना, तर बॅक वॉटर आहे, बॅक वॉटरच्या थोडंसं पुढे यायचं. तिथं डायरेक्ट तुमची गाडी वगैरे डायरेक्ट असे बघा पाण्याजवळ, एक नंबर. कसे वाटतं, खतरनाक. मस्तपैकी भावांनो आता फोटो वगैरे काढू इथं आपण, एन्जॉय करू एकदम. मन झालं तर सिंगल अंडरपॅन्ट वरती तरी थोडंसं आंघोळ वगैरे करू. चला टाटा बाबा. तर भोशाळी इथं ना शंख शिंपले पण आहेत बरं का, हे बघा. तर गायज आपण आलो होतो आता इकडे सुला वायनरी वगैरे, हे पूर्ण तेच आहे सुला वायनरी. हे बघा तुम्ही सिम्बॉल वगैरे बघू शकता, खतरनाक. तर पोरांनो आपला आपला परतीचा प्रवास सुरू झालेला आहे आणि आता आपण गंगापूर रोडला आहे. बारा वाजलेले आहेत. बारा म्हणजे आपले बारा नाहीत, घड्याळाचे बारा वाजलेत. तर आता निघालोय, मस्तपैकी जाऊया आपण. आणि तुम्ही खूप सारे प्रेम दिलं आपल्या त्या रील्सला वगैरे इंस्टाग्रामला, असाच सपोर्ट असू दे तुमचा, खूप खूप आभार मनापासून. आणि जितके पण लोक सबस्क्राईब करतात, आता जवळजवळ साडेपाचशेच्या आसपास सबस्क्रायबर आहेत, सर्वांना सर्वांना फुल इज्जत भावानं, फुल इज्जत, बिग शॉट आउट ब्रो. तुम्ही खूप सारं प्रेम दिलं, असंच प्रेम असू द्या, फुल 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 इज्जत. आणि गाईज खरं ना ह्या गाडीवरती एकदम मस्त मजा आली बरं का. पहिली राईड आपली काळ्या चिमणीवरती मस्त एकदम छान वाटले. काळी चिमणी खतरनाक आहे बाई बाईक. म्हणजे आपली आर वन सिल्वर आणि ही याच्यामध्ये काय एवढं काय फा फरक नाही, पण भारी आहे मस्त. Performance top new level, clutch braking एकदम नेक्स्ट लेवल, हँडलिंग वगैरे कडक. आणि आपण आता हे कुठलं पाईपलाईन रोडचा हा सिग्नल आहे इथं असं मला वाटत आहे, मला माहिती नाही एक्झॅक्टली हा कुठला सिग्नल, पण आनंदवल्लीच्या मागचा सिग्नल हा. बाबा मामू पण आहेत, ये बाबा मामू बाबाय. अरे आज इथं कसे काय मामू बिमू? अरे वा. अरे हो, आज मी रेडिओला ऐकलं होतं कोण मकरंद अनासपुरे आणि कोणतरी एक अभिनेत्री, मराठी अभिनेत्री येणार होती. कदाचित इथलीच ओपनिंग असेल ती ह्या हॉटेलची, नाशिकमध्ये येणार होते. आणि हे त्यांचीच ट्रॅफिक झाले म्हणून म्हटलं पोलीस का बरे आहेत इतके, कारण कधी बी बघितले ना ह्या तो जो मागचा आनंदवलीच्या मागचा जो सिग्नल होता त्या सिग्नलला पोलीस मी कधीच बघितले नव्हते. हो अरे बापरे, इथं पण पोलीस आहेत.
तर हे तेच कारण असू शकतं, म्हणजे शंभर टक्के असेल, कारण मी आज रेडिओला ऐकलं होतं सकाळी सकाळी. बघा मी रेडिओ पण ऐकतो सकाळी. गाडी एकदम मक्खन चालते भाऊ, नेक्स्ट लेवल. एवढंच का गाडी नवीन आहे म्हणून आपण काय जास्त तिला पळवत नाही. आणि सिटी आहे, सिटीमध्ये सिक्स्टी सफिशियंट आहे स्पीड एकदम. ए बाबा कसा घुसलो रे इकडून तिकडून, खतरनाक घुसलो असा इकडून इकडून असा, आई शपथ. सांजाला लागले तहान, म्हणजे मला माहीत आहे तिची तहान म्हणजे तिला प्यायचा आहे ज्यूस. तिला म्हटलं आपण उसाचा रस पिऊया, तर नाही, मँगो ज्यूस पाहिजे आज तिला. चला रिक्वायरमेंट तिच्या खतरनाक आहेत. तर मित्रांनो इथं बळी महाराज चौकमध्ये ट्रॅफिक बघू शकता तुम्ही, खतरनाक ट्रॅफिक असते, म्हणून आपण हा बायपास निवडतो कधी पण. इकडनं मेन हायवे लावून कधीच येत नाही आपण. मेन हायवेला इतकी इथं ट्रॅफिक असते ह्यावेळी, फुल म्हणजे फुल सिग्नल, जाम सिग्नल असतो, म्हणून कधी पण बळी महाराज चौक इकडे यायचं असेल हा सबवे पकडायचा. हे बघा तिकडनं कशी लंबी लागले. आणि सांजूला आज प्यायचा आहे मँगो ज्यूस. तर भावांनो आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रांना, आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नव्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, thank you, tata, bye bye, see you soon. आणि आपण ह्याच ब्रिज खाली ब्लॉगला सुरुवात केली होती. चलो tata, bye bye, see you soon, मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए शुक्रिया, टाटा, बाय बाय.